सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेतर्फे मतदारांमध्ये जागृतीसाठी अभियान सुरू आहे. या अभियानाअंतर्गत ठाणे महापालिका क्षेत्रात मतदार नोंदणी, मतदान याबद्दल जागरूकता निर्माण केली जाते. छोट्या मोठ्या सर्व रस्त्यांवर दररोज जाणाऱ्या घंटागाड्यांचाही उपयोग करण्यात येतोय. 125 छोट्या आणि 96 मोठ्या घंटागाड्यांवर ध्वनिक्षेपक यंत्रणेचा वापर करून मतदार राजा जागा हो म्हणत संदेश सर्वत्र पोहोचवण्यात येतोय. याच अभियानाचा एक भाग म्हणून ठाणे महापालिका क्षेत्रात कचरा उचलण्यासाठी घंटागाड्या पालिका क्षेत्रातील सर्व भागात पोहोचतात. त्या प्रत्येक ठिकाणी कचरा गोळा करण्यासाठी ठराविक वेळ थांबतात. या वेळेचा सदुपयोग करून त्या काळात मतदार नोंदणी, बदल याबद्दलची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात येत असल्याची माहिती पालिकेचे अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी यांनी दिली. मतदार यादी अद्ययावत करण्यासाठी भारत निवडणूक आयोगाकडून सतत प्रयत्न करण्यात येत आहेत. त्यासाठी या जागृतीचा निश्चितच उपयोग होईल, असंही माळवी यांनी स्पष्ट केलं आहे.